फायनान्शियल फ्रीडम मिळवायचं असेल तर फायनान्शियल फ्रीडम मिळवण्यासाठी प्रॉपर पद्धतीचं प्लॅनिंग आपल्याकडे असणं गरजेचं आहे. तर ते काय इम्पॉर्टंट आहे आणि ते कसं केलं पाहिजे, तर सगळ्यांनी इथे हंड्रेड पर्सेंट विथ फोकस लक्ष द्यायचंय. आता मी काय काय सांगतोय त्या प्रत्येक गोष्टीवर, ओके, आणि अंडरस्टँड करून घ्यायचं. Why financial planning is important? Financial planning हे आपल्याला हेल्प करतं आपल्या लाईफमधले जे काही फायनान्शियल गोल्स आहे ते अचीव्ह करायला. जसं की तुमच्या मुलांचं शिक्षण, तुम्हाला घर घ्यायचंय, तुम्हाला रिटायर्ड व्हायचंय, हे आपले फायनान्शियल गोल्स आहे आणि हे अचीव्ह करायला आपल्याला आपल्याकडे असणारी financial planning हे मदत करतं. मी मोस्ट ऑफ the professional बघतो पैसे कमावतात, बट इन्सेंटिव्ह आले किंवा मोठ्या पैसा आला किंवा थोडाफार पैसा पगारातून दोन चार पाच लाख रुपये सेव्ह झाले की डाऊन पेमेंट करतात आणि उरलेल्या पैशाचं लोन करतात आणि घर घेतात. मुलांच्या शिक्षणासाठी मुलं ज्यावेळेस जन्माला येतात तेव्हापासून त्यांच्या शिक्षणाचं प्लॅनिंग नसतं, पण अठरा एकोणवीसव्या वर्षी जेव्हा मुलगा ग्रॅज्युएशनला जातो त्यावेळेस आपल्याला विचार पडतो की अरे यार, की मुलगा आता ग्रॅज्युएशनला जाणार आहे, इंजिनिअरिंगला जाणार आहे, त्यावेळेस त्याला तीन लाख चार लाख रुपये ऍडमिशनला लागतील, हे कुठून आणायचे? असं किती जणांसोबत झालेलं आहे किंवा असे किती लोक आहे की सर बरोबर बोलताय, माझ्याकडे ना माझ्या मुलाच्या शिक्षणाचं ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, मॅरेजचं काहीच प्लॅनिंग नाही, Please type I in the chat. आणि हे आपल्याकडे नसतं, हे आपल्याकडे नसतं आणि हे आपल्याकडे राहायला पाहिजे. यासाठी आपल्याकडे financial planning असणं गरजेचं आहे. यासाठी आपल्याला financial planning मदत करतं. त्याचसोबत protect against financial emergencies. Financial planning हे कुठल्याही प्रकारची इमर्जन्सी जर आपल्या लाईफमध्ये आली तर प्रोटेक्ट आपल्या स्वतःला, आपल्या स्वतःच्या परिवाराला प्रोटेक्ट करायला आपल्याला financial planning मदत करतं. Financial planning manage income and expenses effectively. आपला जो येणारा पैसा आहे आणि जाणारा पैसा आहे, इन्कम आणि एक्सपेन्सेस हे चांगल्या प्रकारे मॅनेज करायला आपल्याला financial planning मदत करतं. Financial planning reduce stress, जे बर्डन, जे प्रेशर आपल्याकडे राहतं, तर financial planning आपल्याला आपला स्ट्रेस कमी करायला मदत करतं आणि आपला कॉन्फिडन्स वाढायला मदत करतं. Improve confidence. जर तुमच्या खिशात एक लाख रुपये किंवा तुमच्या अकाउंटला एक लाख रुपये राहिलेत तर तुमची बोलण्याची पद्धत, तुमची राहण्याची पद्धत, तुमची वागण्याची पद्धत वेगळी असते. पण तेच तुमच्या अकाउंटला जर पंचवीस लाख रुपये असले तर तुमचा बोलण्याचा कॉन्फिडन्स, राहण्याचा कॉन्फिडन्स, वागण्याचा कॉन्फिडन्स हा वेगळा असतो. How many of you are agree with me? आणि तुम्ही हे ऐकत सुद्धा आला असाल की पैसा बोलता है. क्या करता है पैसा? पैसा बोलता है, आदमी को बोलने लगाता है. पैसा आला की तोंड फुटतं. किती लोकांनी ऐकलंय? ऐकलंय? बट असं नसतं ते. पैसा आला की तोंड नाही फुटत, पैसा आला की कॉन्फिडन्स वाढतो. अकाउंटमध्ये पैसा असला की ते बोलण्याची एक हिंमत असते, ताकद असते, काही पण करण्याची ताकद असते, राईट? म्हणून financial planning स्ट्रेस रिड्यूस करतं आणि आपला कॉन्फिडन्स वाढवतं, राईट? त्याचसोबत financial planning build wealth and financial freedom. Financial planning हे आपल्याला चांगली वेल्थ क्रिएट करायला आणि फायनान्शियल फ्रीडम अचीव करायला मदत करतं. आज माझ्यासाठी सुद्धा माझ्या जीवनात फायनान्शियल फ्रीडम अचीव करणं हे पॉसिबल झालंय only and only because of proper planning. So प्रत्येकाच्याच जीवनात हे पॉसिबल आहे जर प्रॉपर प्लॅनिंग आपण केलं तर. आता financial planning करण्याच्या काय स्टेप आहेत त्या आपण जाणून घेऊयात. सगळ्यांनी लक्षपूर्वक बघा. पहिली गोष्ट तर आपल्याकडे ना क्लिअर फायनान्शियल गोल्स असायला पाहिजे. Set clear financial goals. मी बघतोय नाईन्टी पर्सेंट लोकांकडे तर पहिली गोष्ट ध्येयच नसतात, फायनान्शियल गोल्सच नसतात. आता मला तुम्ही सांगा, मी पुण्यामध्ये राहतोय, ओके, मला कुठेतरी जायचंय, मला कुठेतरी जायचंय, किंवा चला दुसरं उदाहरण घेतो मी. मी इथे बसलेलो आहे सध्या आणि मी तुम्हाला म्हणतोय, अभिजित लवले सर म्हणतात पीपीटी मिळणार का? इथे जे शिकवतोय याच्यावर लक्ष द्या, नोट्स बनवा, पीपीटी घेऊन काय करताय? इथे मी जे शिकवतोय त्याच्यावर लक्ष द्या ना, नोट्स बनवा सर, नोट्स, ठीक आहे. आणि मी जे सांगतोय त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करा, प्रश्न मध्येच टाकू नका चॅटबॉक्समध्ये. मी जे सांगतोय ना असं मध्येच विचारल्याने माझी शिकवण्याची लिंक तुटते, तर लिंक तुटली नाही पाहिजे, ओके. जे काही प्रश्न असतील ते तुमच्या डायरीवर लिहून ठेवत चला, ठीक आहे.
एवढं छान पीपीटी इथे स्क्रीनवर दाखवल्या जाते, त्याचा स्क्रीनशॉट घ्या, राईट, नोट्स बनवा, ते बेटर ऑप्शन आहे. चला आता कोणी मध्ये डिस्टर्ब करू नका, कॉन्सन्ट्रेट करा मी काय शिकवतोय सांगतोय त्याच्यावर. ठीक आहे, मी इथे बसलेलो आहे आणि मी तुम्हाला म्हटलंय की मला भेटायला या. किती लोक यायला तयार आहात? Please type I in the chat box, please type I in the chat box. But मी नक्की कुठे बसलेलो आहे मी ऍड्रेस नाही सांगणार, तुम्ही मला भेटायला येऊ शकाल का? मी इथे बसलेलो आहे म्हणजे मी कुठे बसलेलो आहे हे तुम्हाला नाही माहितीये. मी माइट बी दुबईला असेल, मी माइट बी मुंबईला असेल, मी माइट बी कुठेतरी असेल. तर तुम्ही डायरेक्टली माझ्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. तुम्ही घुमत राहाल, तुम्ही फिरत राहाल, तुम्ही भटकत राहाल, पण माझ्यापर्यंत पोहोचणार का? नाही पोहोचणार. का? कारण की तुम्हाला माहितीच नाही की मी एक्झॅक्टली आहे तरी कुठे. त्यासाठीच मी तुम्हाला सांगतोय की आपले ध्येय, आपले गोल क्लिअर असणं गरजेचं असतं की मला जायचं कुठे. Pritam patil जर पुण्यामध्ये आहे तर कोणत्या एरियामध्ये आहे, कोणत्या फ्लॅटमध्ये, कोणत्या ऑफिस नंबरमध्ये बसलेला आहे, कोणत्या बिल्डिंगमध्ये बसलेला आहे. जर माझ्याकडे क्लिअर ऍड्रेस असेल तर मी त्या ऍड्रेसवर प्रॉपर पोहोचू शकेल, अदरवाईज मी पोहोचू शकणार नाही. All are clear? तसंच आपल्या फायनान्शियल लाईफमध्ये सुद्धा आहे. जर तुमचे financial goals, set clear financial goals, जर तुमचे फायनान्शियल गोल्स क्लिअर नसतील तर तुम्ही सुद्धा तुमच्या लाईफमध्ये फक्त भटकत राहणार आहात. सकाळी उठायचं, डबा घ्यायचा, दिवसभर काम करायचं, थोडा पैसा वाचला तर एफडी टाकायचा, एखादी पॉलिसी घ्यायची, चल रहा है चल रहा है जिंदगी में. बट फायनान्शियल गोल्स क्लिअर असतील, मुलांचं ग्रॅज्युएशन करायचंय, पोस्ट ग्रॅज्युएशन करायचंय, मॅरेज करायचंय, मला रिटायर्ड व्हायचंय, मला माझ्या घरातल्या गोष्टी घ्यायच्या आहे, जर फायनान्शियल गोल्स क्लिअर असतील तर ते अचीव्ह करणं सोपं होतं. All are clear? Next step number two, track income and expenses. तुमचं आलेलं इन्कम आणि झालेला खर्च हा तुम्ही प्रॉपर पद्धतीने ट्रॅक करायला पाहिजे. ट्रॅक करणं गरजेचं आहे. मी कमावतोय त्याच्यापेक्षा जास्त खर्च होतो की मी कमावतोय त्याच्यापेक्षा कमी खर्च होतो. सो त्याचं एक ट्रॅकिंग असणं गरजेचं आहे, लिहून ठेवणं गरजेचं आहे की येतात किती आणि जातात किती. Step three, create budget and stick to it. Proper तुम्ही तुमचं बजेट तयार करायला पाहिजे. इन्कम आलंय त्यातून माझा लोनचा ईएमआय पस्तीस पर्सेंट पेक्षा जास्त नाही जायला पाहिजे.
including all loan E M I. तुमचा होम लोनचा ईएमआय असेल, तुमचा पर्सनल लोनचा ईएमआय असेल, तुमचा क्रेडिट कार्ड लोनचा ईएमआय असेल, ते एक प्रॉपर बजेट बनवायचं आहे. माझं इन्कम आलं, त्यातून माझे वीस पर्सेंट कमीत कमी इन्व्हेस्ट व्हायला पाहिजे mutual fund, S I P मध्ये व्हायला पाहिजे. मी हे जस्ट तुम्हाला उदाहरण देतोय. तुमचे पन्नास पर्सेंट इन्व्हेस्ट होत असेल तर चांगली गोष्ट आहे, तीस पर्सेंट होत असेल तर चांगली गोष्ट आहे, बट मिनिमम माझे वीस पर्सेंट इन्व्हेस्ट व्हायला पाहिजे. बजेट तयार करायचं आहे आणि त्याला स्टिक राहायचं आहे की यस, मला पुढचे पाच वर्ष, दहा वर्ष कन्सिस्टंटली त्याला फॉलो करायचं आहे, मेंटेन करायचं आहे. माझ्या घर खर्चासाठी इसेन्शियल एक्सपेन्सेसवर माझ्या इन्कमच्या पन्नास पंचावन्न पर्सेंट पेक्षा जास्त पैसा खर्च व्हायला नको. स्टिक राहायचंय, बजेट बनवायचंय. All are clear? Step number four, build an emergency fund. Build an emergency fund. माझ्याकडे इमर्जन्सी फंड असायलाच पाहिजे. माझा जो काही घर खर्च असेल त्याच्या सहा पट माझ्याकडे इमर्जन्सी फंड असायलाच पाहिजे. जर माझा घर खर्च तीस हजार रुपये असेल, इंटू सिक्स, एक लाख ऐंशी हजार माझ्याकडे इमर्जन्सी फंड असायलाच पाहिजे. जर माझा घर खर्च महिन्याचा वीस हजार असेल, इंटू सिक्स, माझ्याकडे एक लाख वीस हजार इमर्जन्सीसाठी असायलाच पाहिजे. Step number fifth, manage and reduce debt. Financial planning, manage and reduce debt. तुमच्यावर कर्ज असेल, तुमच्यावर लोन असेल, ते तुम्हाला मॅनेज करायला पाहिजे आणि ते तुम्हाला रिड्यूस करायला पाहिजे. आता मॅनेज करायला पाहिजे आणि रिड्यूस करायला पाहिजे म्हणजे काय? नंबर वन, सगळ्या एंटायर लोन, जेवढेही लोन तुमच्याकडे असेल, home loan, personal loan, credit card loan, जेवढे लोन असतील, या टोटल लोनचा ईएमआय तुमच्या इन्कमच्या पस्तीस ते मॅक्झिमम चाळीस पर्सेंट पेक्षा जास्त नसायला पाहिजे. नंबर टू, जर तुमच्याकडे कर्ज आहे तर तुमच्याकडे जे महागडे कर्ज आहे, ज्या लोनचा रेट ऑफ इंटरेस्ट पंधरा पर्सेंट, अठरा पर्सेंट, वीस पर्सेंट, क्रेडिट कार्ड असेल छत्तीस पर्सेंट, अशा प्रकारचे कर्ज असतील तर हे लवकरात लवकर तुम्ही नील करायला पाहिजे, लवकरात लवकर क्लिअर करायला पाहिजे. कमी रेट ऑफ इंटरेस्ट वाले लोन्स असतील तर ते तुम्ही राहू देऊ शकता, बट जास्त रेट ऑफ इंटरेस्ट वाले लोन्स असतील ते लवकरात लवकर तुम्ही नील करायला पाहिजे. सो कर्जाला घेतल्यानंतर सुद्धा मॅनेज करावं लागतं, त्याला लवकरात लवकर रिड्यूस करावं लागतं. आणि जर फायनान्शियल प्लॅन बनवून फायनान्शियल फ्रीडम अचीव करायचं असेल तर डेट फ्री, लवकरात लवकर मी हाय रेट ऑफ इंटरेस्टच्या बाहेर कसं निघू शकेल किंवा डेट फ्री कसं बनू शकेल लाईफ, हे आपल्याला प्लॅन करावा लागतो. Next, invest wisely. Mutual fund, stocks, real estate. जे काही इन्कम तुम्ही कमावताय त्यातला जे काही तुमचे गोल तुम्ही सेट केलेले आहेत त्यानुसार investment व्हायला पाहिजे. म्युच्युअल फंड, स्टॉक्समध्ये आणि लिक्विड असेट, म्युच्युअल फंड स्टॉक्समध्ये बऱ्यापैकी चांगल्या प्रकारची गुंतवणूक झाल्यानंतर तुम्ही रिअल इस्टेटकडे सुद्धा बघू शकता. म्युच्युअल फंड किंवा स्टॉक मार्केट का, तर म्युच्युअल फंड, स्टॉक मार्केट अभ्यास करून तुम्ही गुंतवायला पाहिजे, ज्यामध्ये तुम्हाला कंपाऊंडिंग इंटरेस्ट मिळतो, ज्यामध्ये तुम्हाला लॉंग टर्म मध्ये तुमचे ध्येय अचीव करायला मदत होते. अल्बर्ट आईन्स्टाईन्स म्हणतात, compounding is the eighth wonder of the world. जगातला आठवा अजुबा आहे. आपण शाळेमध्ये शिकलो होतो सिम्पल इंटरेस्ट, क्युम्युलेटिव्ह इंटरेस्ट आणि कंपाऊंडिंग इंटरेस्ट. तर म्युच्युअल फंड किंवा स्टॉक मार्केटच्या ठिकाणी लॉंग टर्म मध्ये जर आपण गुंतवत राहिलो तर आपल्याला छान पद्धतीने कंपाऊंडिंग इंटरेस्ट मिळतो. Step number seven, plan for taxation. खूप सारे लोक पैसे कमावतात बट कुठेतरी टॅक्सेशनसाठी प्रॉपर प्लॅनिंग नसतं. जे काही सेक्शन्स गव्हर्नमेंटने दिलेले आहे, eighty C, eighty D, eighty G, H R, जे काही सेक्शन्स दिलेले आहे त्या सेक्शनसाठी कुठे आपण गुंतवणूक करायला पाहिजे आणि कुठे आपला टॅक्स सेव्ह होऊ शकतो ते आपल्याला बघणं गरजेचं आहे आणि त्या गुंतवणूक करून आपला तेवढा टॅक्स सेव्ह आपण करणं गरजेचं आहे. सो जिथे होऊ शकतो तिथे आपण करायला पाहिजे आणि आपला पैसा वाचवायला पाहिजे. Step number eight and last and most important, जे काही मी तुम्हाला सांगितलंय, set clear goal, track income and expenses, create budget and stick to it, build an emergency fund, manage and reduce debt, invest wisely, plan for taxation, या सर्व गोष्टी रिव्ह्यू करायला पाहिजे बनवल्यानंतर. Review and adjust regularly. Step number eight, याला रिव्ह्यू करायला पाहिजे दर सहा महिन्यातून, बारा महिन्यातून एकदा, आणि काही त्याच्यात चेंजेस करायची गरज असेल तर ते चेंजेस करायला पाहिजे. या महत्वाच्या आठही स्टेप फायनान्शियल प्लॅनिंगच्या कळाल्या असतील तर please type in the comment super clear in the chat box, super clear in the chat box if you all are clear. Super clear, great, thank you so much. So let's go ahead.
बेनिफिट्स काय आहेत फायनान्शियल प्लॅनिंग करण्याचे? तर तुमचं जे काही फायनान्शियल फ्युचर आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिअरिटी राहते. Clarity on your financial future. तुम्हाला कोणत्याही प्रकारचं प्रेशर, टेन्शन मध्ये जीवन जगावं लागत नाही. एकदम क्लिअर रोडमॅप असतो. Next, better decision making. तुम्ही डिसिजन मेकर बनता की मला काय करायला पाहिजे आणि काय नाही. खिशात ज्यावेळेस पैसा असतो त्यावेळेस आपण डिसिजन्स प्रॉपर घेऊ शकतो, right? So better decision maker तुम्ही बनता financial planning आपल्या हातात असल्यानंतर, की बाबा मी ही investment करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे, मी हा खर्च करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे, आपला प्लान बघून आपल्याला डिसिजन्स घेता येतात. Next, financial security for family. Financial planning मध्ये एक कंपोनंट असतो की तुमचे खर्च बघता, तुमच्या फ्युचरचे ध्येय बघता, तुमचं कर्ज बघता, तुमचं डेट बघता तुमच्याकडे इन्शुरन्स असणं गरजेचं आहे. आणि तो कोणता इन्शुरन्स असणं गरजेचं आहे? Pure protection insurance, like term insurance. आपल्या ह्या सगळ्या गोष्टी बघता आपण ज्यावेळेस तो इन्शुरन्स घेतो त्यावेळेस आपल्या फॅमिलीला सेक्युअर ठेवायला आपल्याला मदत होते. म्हणून financial security for family, financial planning हे महत्वाचं आहे आपल्या फॅमिलीच्या सिक्युरिटीसाठी ऍज वेल ऍज आपल्या स्वतःच्या सिक्युरिटीसाठी. Financial planning again help you to achieve financial freedom early. तुमच्या जीवनात तुम्हाला फायनान्शियल फ्रीडम, आर्थिक स्वतंत्र मिळवण्यासाठी सुद्धा financial planning हे प्रॉपर पद्धतीने मदत करतं. आणि next and last most important benefits financial प्लॅनिंगचा आहे पीस ऑफ माइंड. सॉरी, तुम्हाला जर माहिती असेल तर आज पीस ऑफ माइंड, एकदम शांत पीसफुल जीवन जगायचं लोक विसरून गेलेले, जगायला मिळत नाही. If you all are agree with me, please type agree in the chat box. But तेच आपल्या खिशात प्रॉपर पैसा असेल आणि प्रत्येक ध्येयाचं जर प्लॅनिंग असेल तर पीस ऑफ माइंड, पीसफुल जीवन आपल्याला जगता येऊ शकतं. मला कळत नाही, कधी कधी मला प्रश्न पडतो की माणूस वयाच्या पंचवीसव्या वर्षी कमवायला लागतो आणि वयाच्या साठव्या वर्षापर्यंत पैसाच कमवत राहतो आणि साठव्या वर्षी सुद्धा काय म्हणतो तो माहितीये? माझ्याकडे पैसेच नाहीये, माझ्याकडे saving च नाहीये, मुलाचं लग्न केलं तिकडे पैसे गेले, एक घर घेतलं तिकडे पैसे गेले, एक गाडी घेतली तिकडे पैसे गेले. अरे आयुष्यात या तीन आणि चार गोष्टी केल्या आणि पैसा संपून गेला. काम तर तीस वर्ष चाळीस वर्ष केलंय तू, चाळीस पन्नास वर्ष काम करून पैसा कमावलाय.
हा प्रॉब्लेम लोक आपण का सॉल्व्ह करत नसेल? मी तुम्हाला सांगतोय, जर तुमचं करिअर तुम्ही तीसव्या वर्षी सुरू केलं असेल, पैसे कमवायला सुरुवात केली असेल, तर माझ्या माझ्या विचार करण्याच्या प्रोसेसनुसार तरी मला असं वाटते की दहा वर्ष पंधरा वर्ष काम केलं तर भरपूर आहे. दहा वर्ष पंधरा वर्षानंतर आपला पैसा आपल्यासाठी काम करायला पाहिजे आणि आपल्याकडे पैसा यायला पाहिजे. You all are agree with me? Please type agree in the chat box. आणि हे पॉसिबल आहे का? तर हे पॉसिबल आहे आणि हे पॉसिबल केलेला व्यक्ती तुमच्यासमोर बसलेला आहे. आज परंपरेनुसार आपण चालून राहिलो, त्यांनी घर घेतलंय, मी घर घेतोय, त्यांनी गाडी घेतली, मी गाडी घेतलो, त्यांनी त्याच्या मुलाला इंजिनिअरिंगला टाकलं, मी माझ्या मुलाला इंजिनिअरिंगला टाकतो आणि हे सायकल सुरू आहे. तो वयाच्या पन्नास साठव्या वर्षी काम करतोय म्हणून मी पण करणार. तुम्हाला ठरवावं लागेल की तुम्हाला आर्थिक स्वतंत्र, फायनान्शियल फ्रीडम कधी अचीव्ह करायचं आहे, राईट? म्हणून या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहे ज्या मी सांगतोय, यावर विचार करा चांगल्या प्रकारे. फायनान्शियल कन्सेप्टच्या आजच्या शेवटच्या भागाकडे मी आलेलो आहे, कन्क्लुजनकडे. Financial planning is not optional, it is essential. आपण financial planning किंवा फायनान्शियल गोष्टींना ऑप्शनल समजतो आपल्या जीवनात. ठीक आहे, सकाळचा सेशन हा फायनान्शियल गोष्टींवरचा व्हिडिओ बघितला तर ठीक आहे, नाहीतर जाऊ दे, एवढं काही महत्वाचं नाहीये, ऑप्शनल. ठीक आहे, बघितलं तर बघितलं, सांगितलेलं केलं तर केलं, शिकलो तर शिकलो, नाहीतर जाऊ दे तिकडे. It is not optional, it is essential. ज्या पैशासाठी तुम्ही रात्रंदिवस मेहनत करताय, कष्ट करताय, रात्रंदिवस जे भागदौड करताय ना, हे त्याच पैशासाठी करताय. मग का त्या पैशाचं प्लॅनिंग प्रॉपर नाही करायला पाहिजे, सांगा मला तुम्ही. जे पैसे तुम्ही कमावताय त्याचंच प्लॅनिंग करून जर तुम्हाला पैसे कमावल्या जाता येऊ शकत असेल, घरी बसून तुमच्या पैशाचं नियोजन करून, मॅनेजमेंट करून जर येणाऱ्या पाच वर्षात, दहा वर्षात तुमचाच पैसा तुमच्यासाठी जर काम करू शकत असेल, तर आपण का financial planning किंवा फायनान्शियल नॉलेजला महत्त्व दिलं नाही पाहिजे, सांगा तुम्हीच. द्यायला पाहिजे की नाही द्यायला पाहिजे? हे ऑप्शनल नाहीये, हे इसेन्शियल आहे, हे गरजेचं आहे. बट लोक याला गरजेचं समजत नाही, याला ऑप्शनल ठेवतात. आणि आज म्हणूनच नाईन्टी फाईव्ह पर्सेंट लोक रोज सकाळी डबा घेतात, दिवसभर कामाला जातात, संध्याकाळी घरी येतात. म्हणून तीन पर्सेंट पाच पर्सेंट लोक पीसफुल मजबूत फायनान्शियल लाईफ जगतात. तुम्हाला सुद्धा पीसफुल मजबूत फायनान्शियल लाईफ जगायची असेल तर सांगितलेले टास्क कंप्लीट करत चला, राईट? सांगितलेल्या गोष्टींना फोकस करत चला, सांगितलेल्या गोष्टींना फॉलो करत चला आणि financial planning, फायनान्शियल या विषयाला महत्त्व देत चला, राईट?